दुसरं काय आहे? अ जरासं काळजीनं काम केलं असतं तर मग नुकसान होत नाही. दुसरं काय? कालही तो आता एवढा मोठा भात तिकडे नालीत फेकून दिला. जरासा गरम करून खाल्ला असता जमलं नसतं का ते? हो, शिरप आता आम्ही खाव. हा रे, रात्रीचा कालपासून जो उरलेला भात ते आम्ही गरम करून खाल्ला खाला होता. हा, आणि तुम्ही आपलं ताजं ताजं खा. अ, तू एकटीनं नाही, सगळ्याला थोडा थोडा द्यायचा. हे खाते का तुमचं पोरग? मामाजी तरी खाते का? त्याला तर ताजी ताजी तव्यावरची पोळी पाहिजे गरम गरम. अहो ते काम करणारे माणसं आहे, ते काय ते त्याला शिरा खाऊ घालतं का? आपल्या घरी का आपण खायचं म्हटलं. हो, ते काम करते तर. आबा, आपण काय घरात काय गोट्या खेळत राहतो का? आम्ही काम नाही करत? मी आता बिनकामी आहे का? जरा असं काही बोललं की तो भांडणावरच येते बा. हा, किटकिट की भांडणं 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 करायला लय आवडते का तुला? हो ना, मी भानगोळी भानगोळ्या खानदानाची. तुमच्या तू तुम्ही लय बाबा लय शहाणे तुम्ही तर कधीच भांडण करत नाही. हा, जरासं काय झाले की चालले अं, वट पट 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 लावता. आला का रे बाबू तू? पाहिले सांग जरा असं काही. बरं, दोघं मारले काय मिळून बोला आता, भांडा माझ्यासोबत. माय कोण आता, मी आम्ही पडली एकटी.
या सासू सुनाचं कोणतं नातं आहे काय माहिती बा, का सरपाचं आणि मुसाचं नातं आहे. समोरासमोर आले की लगे भांडा भांडणच चालू होते. अहो आई, ते आपले ते गंगा आजी तुला आवाज देत होती ना, काय अर्जंट काम आहे म्हणे, तुला बोलावलं लवकर, काहीतरी काम आहे, जा बरं तू, जा लवकर, मी सा- मी सांगतो येले.
हो का रे? बरं थांब, मी जाते.
अगं जरा समजून घ्यायचं आपण, तू लहान आहे ना.
लहान आहे तर काय एवढी बिंडोक आहे का मी? तुमच्या आईचं नाही दिसत तुम्हाला, माहीत दिसते सगळं काही बी. आता एक तर तुमची आई राहील ना तर मी राहिले या घरात. मी ना तर मी चालले तर माहेर, मी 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 राहत नाही इथं.
अगं बाई सविता अचानकच आली ग.
नाही, मी आता जात नाही आता त्या घरी. मला लय सासू बोलत राहते, काय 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 चवून काय चवून बोलत राहते. मी जात नाही आता. जाऊ दे, रडते कशाला मग? आमच्या पोटात सपाटली आणि ताटात सपाटत नाही का? येऊ दे हेल्पाटे त्याले, येऊ दे आता ते तुझ्या नवऱ्याला, मग सांगू आपण त्याले.
अरे सविता बेबी आली का?
येणार नाही तर काय? ती सासू तिच्या मागे किटकिट किटकिट लावून राहिली, भांडणं करते रोज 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 तिच्यासोबत. हा, आपल्या काय मा पोरगी काय रस्त्यावर पडली काय?
तसं नाही ग, राय ना दोन तीन दोन तीन दिवस आपल्या इथं, मग शेवटी तिला तिच्याच घरी जावं लागणार आहे ना.
नाही, आता मी नाही जात आता बाबा त्या घरी. हा, मी ना तर मला जरी तिथे पाठवलं दादा, मी माझ्या जीवाचं काही करीन नाही दादा. तू काय तुझ्या जीवाचं काय करतोय? त्या कैदाशीले मरण म्हणा. हा, माले केले मा पोरी मा त्रास त्रास देत राहते. हा, मा पायबर कशी पोरगी पोरगी कशी केली, कसा चेहरा झाला पायबर तिचा. काय जाणार लागत तिकडं, राह इथंच. आमच्या पोटात सपाटली आणि ताटात सपाटत नाही का?
तसं नसते ग, ताटात सपाटत नाही तसं असते का ते? शेवटी तिच्या घरी जावं लागणारच आहे ना तिला. आपल्या घरी किती दिवस राहील? आपल्या घरी सून आहे, आपले सगळे लेकरू आहे, पोरगा आहे.
हो, मला नाही जायचं म्हणजे नाही जायचं त्या घरी. हं? मला लय सासू बोलत राहते. मी मला राग आला तर मग मी सासूला विहिरीत लोटून देईन, नाही मी माझ्या जीवाचं काही करीन. मला जायचं नाही त्या घरी.
बापा रे, सासूविषयी लयच राग आणि तिरस्कार भरला हिच्या मनात. काय करावं, जातच नाही म्हणते तिकडं. तिचा संसार तुटायला आला बा, काहीतरी करायला पाहिजे. एक तर म्हणते तिला मारील, नाही तर म्हणते स्वतःचा जीव देईन म्हणते. आता काहीतरी आता बापाचं कर्तव्य आपल्याला पार पाडायलाच पाहिजे. जीव देणं आणि घेणं का सोपं आहे का? जीव देतो म्हणल्यानं जात नाही ना. बरं तो म्हणा ना, तू जीवात जीव न जीव द्यायचं काही हे करू नको. जीव देणं काही सोपं नाही. ये, मी तुला सा- दोन गोष्टी सांगतो, ये इकडं. हे बघ बेटा, तुझा नवरा तर चांगला वागते म्हणते ना तुझ्यासोबत?
नवरा चांगला आहे बाबा, पण ते सासू जर माय कसंच पटत नाही. तिचा लय राग येते मला, मारूनच टाका वाटते तिले.
अगं, तुझ्या सासूला मारल्यावर तुझं काय होईल माहिती आहे का तुले? तुले जेलात जावं लागेल ना. मग काय फायदा? तुझा संसार उद्ध्वस्त होऊन जाईल.
मग मी काय करू सांगा? माया पटत नाही तिच्यासोबत तर मग काय करू सांगा, तुम्ही सांगा.
मी याच्यावर तुला चांगला उपाय सांगतो. तुला जेलही होणार नाही आणि तुला सासूचा त्रासही होणार नाही. पण मी म्हणल तसंच तुला करावं लागेल.
करतो ना, तुम्ही म्हणसाल तसं करतो मी. या सासूपासून जर पिच्छा सुटत असेल माया तर तुम्ही म्हणसाल तसं करतो, सांगा.
हे बघ, विषाच्या पंधरा गोळ्या मी तुला देतो. त्या पंधरा गोळ्या रोज एक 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 तू जेवणामधून तिला द्यायच्या आणि प- मग पंधरा दिवसानंतर ती आपोआप आजारी पडून मरण पावल आणि मग तुझ्यावर येणार नाही, आपल्यावर येणार नाही, तुझा तिच्यापासून पिच्छा सुटल. पण पुढं काय सांगतो ते ऐक.
पुढं काय करावं लागेल मला?
हे बघ, हे औषध म्हणजे एकदम महागीतलं आणि इथं न भेटणार आहे. हे औषध असं आहे की माणूस मेल्यानंतर ते विषानं मेलं म्हणून असा त्याचा अंश पण त्याच्यात राहत नाही आणि मग आपल्यावर काहीच येत नाही. पण हे औषध देत असताना एक काळजी घ्या लागते की ज्या माणसाला आपण औषध देतो त्या माणसाची चिडचिड झाली नाही पाहिजे किंवा तो त्या माणसाचं वायपर असा म्हणजे राग आला नाही पाहिजे त्या माणसाला, असं झालं पाहिजे. नाहीतर तसं जर झालं तर त्या औषधाचा साईड इफेक्ट होते आणि मग आपलं सगळं भांडं उघडीच पडेल. म्हणून पंधरा दिवस तिच्यासोबत अशी वागतो की जसं तू आपल्या आईसोबत वागते आणि तिनं जसं म्हटलं तसं वागायचं. ती किती रागावली तरी आपण रागवायचं नाही. असं तिच्यासोबत पंधरा दिवस वागायचं. पंधरा दिवसानंतर तर मग तुला काही टेन्शनच नाही. ती मरण पावल्यानंतर तुला सर्व काही तुझं व्यवस्थित होईल.
बस पंधरा दिवस? हो बाबा, त्या कैदाशीन पासून माझी सुटका होणार असेल ना तर मी महिनाभर तिच्यासोबत चांगली वागते, ती म्हणत तशी वागते.
ब झालं तर मग तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. तू असंच कर, पंधरा दिवस एक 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 गोळी तिला दे आणि बघ, लक्षात ठेव, पण तुला आईची शपथ आहे तुझ्या, तू तिच्यासोबत व्यवस्थित वाग, तिला वायपर होऊ देऊ नको, नाही तर मग सगळं माझी पण डिग्री चालली जाईल, सगळं माझ्यावर येईल.
बस, तुम्ही म्हणता तसं. द्या ते औषधाच्या गोळ्या.
आली ना, जाताना तर लय तणक्यात गेली होती, येतच नाही म्हणे आता. आली का हो सविता? थांब ना म्हणा, मी काहून वापस आली ते तुला सांगतो ना, थांब ना. आली हो आई, मी रागाच्या ह्याच्यात तुम्हाला बोलून गेली होती, मला घरी गेल्यावर लय पस्तावा झाला. मला वाटलं विनाकारण बोलली बा मी आईला, आई आपल्याला किती हिताचं सांगते तर, आणि मी आईलाच उलट सुलट बोलून आली, म्हणून मला माफ करा आई, मी आता असं कधीच नाही वागणार, मी तुम्ही म्हणसाल तसंच वागेल. जाऊ दे ग बेटा, काय असते ते, ते काय चुका होतच राहत असते, मी काय रागावलं नाही तुझ्यावर. एवढ्या एवढ्या गोष्टी रागावलं पडते का आपल्याला, आपलेच काय ना. जाऊ दे, तू हात पाय धुवून घे, चल काय ये बरं, आपण आता मस्त जेवण जेवण करूया. बरं मी हात पाय धुते, फ्रेश होते आई, आणि तुम्ही वाट ताट वाढून आणते, जाऊ तुम्ही बसा. जाऊ दे बा, पोरीले पोरीची चूक कळली म्हणते, जाऊ दे, आपण तिच्यासोबत आता चांगलं वागा लागेल, चांगली बोल राहिली ती, आपण तिच्यासोबत आता चांगलं वागू. सविता दे ग, मी ब- भिजवते नाही उंडा, तू आपली भाजी गिजी करतो पर्यंत. नाही काय मी करतो ना स्वयंपाक पुरा, तुम्ही काय टेन्शन नाही घेऊ. तुम्ही बसा तिथं हॉलमध्ये, फक्त तेवढं थोडंसं दोन अं, लसणाच्या पाकळ्या निसून द्या मला, बस मी करते सगळी.